तिच्या पैंजणांच्या आवाजाने मला जाग यावी, तिला पाहून माझी दिवाळी पहाट व्हावी. तिच्या पैंजणांच्या आवाजाने मला जाग यावी, तिला पाहून माझी दिवाळी पहाट व्हावी. तिच्या हाती पणती जणू अशी उजळली, तिच्या हाती पणती जणू अशी उजळली, जशी अंधार सरुना वाटे पहाट उगवली. तिच्या हाती पणती जणू अशी उजळली, जशी अंधार सरुना वाटे पहाट उगवली. तिने केलेला फराळ तिने घरी आणून द्यावा, तिने केलेला फराळ तिने घरी आणून द्यावा. बेसनाच्या लाडूमध्ये तिचा गोडवा उतरावा. तिने केलेला फराळ तिने घरी आणून द्यावा, बेसनाच्या लाडूमध्ये तिचा गोडवा उतरावा. साडीमध्ये पुन्हा तिने नटून थटून यावं, साडीमध्ये पुन्हा तिने नटून थटून यावं. निजलेल्या कवीला नव्याने जागं करावं. साडीमध्ये पुन्हा तिने नटून थटून यावं, निजलेल्या कवीला नव्याने जागं करावं. अंगणी माझ्या तिने रांगोळी काढावी, अंगणी माझ्या तिने रांगोळी काढावी. तिला पाहून माझी दिवाळी पहाट व्हावी, तिला पाहून माझी दिवाळी पहाट व्हावी.